ब्लॉगची सुरुवात थोडी मधूनच होत आहे. मस्त आंघोळ केलं, रोजचा जो ड्रेस आहे तो घातलेला आहे आणि तुम्ही पाहू शकतात बाहेर वातावरण सारखंच आभाळ येतं आहे आणि सारखंच म्हणजे रोजच ढग येत आहे जात आहे. आणि मी हे बटाटे इथं कट केले होते, मला ते घेऊन जायचे होते शेतामध्ये लावायला. आमची मणी पाहू शकतात मस्त माझ्या सामानावर झोपली होती, तिला जिथं ठेवतो ना ती तिथं झोपती, एवढी क्यूट आहे. त्याच्यानंतर मी शेताकडे जात होते तर तुम्ही पाहू शकता एवढा चिखल झालेला आहे, नीट जायला सुद्धा रस्ता नाही आहे आमच्या इथून. पूर्ण दारामध्ये सगळं शेवाळं होऊन जातं. सो मी ही माझी हँडबॅग लटकवली मी, कारण ही माझी म्हणजे मला खूप आवडते, ह्याच्यासोबत माझे खूप काही इमोशनल जोडलेले आहेत. म्हणजे ज्यावेळेस आम्ही दोन धामला गेलो तेव्हाच ही घेतली होती मी तिकडे, त्याच्यामुळे ही सारखं मी माझ्याजवळच ठेवत असते. शेतामध्ये आल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान असा मूग आलेला होता. आणि मूग झाल्यानंतर मला लगेच तुम्हाला हे जे मी बटाटे कट केले होते ते मला इथं लावायचे होते आणि मी तर तुम्हाला तेच दाखवत आहे. बटाटे जे आहेत ते मी अखंड नाही तर आपले जे कट केलेले होते जे तर कोंब आले तेवढंच मी घेतलं होतं आणि बटाटे लावून टाकले. आणि आमच्या इथं कुकी पाहू शकता शेळीसारखं गवत खात होता. आणि ही जी झोपडी आहे ही आम्ही बसाय उठायलाच केली आहे पावसा पाण्याची. आणि विहिरीला पण पाणी छान लागलेलं आहे. आता जसं जसं पाऊस पडेल ना विहीर पाण्याने भरतच चलन. आणि आता लाईट नसल्यामुळे पाणीचा उपसा पण करायला जमत नाही. नंतर आभाळ एवढं आलं, मला असं वाटलं पाऊस येतो काय, पण पाऊस यायचं थांबलं होतं, पण फक्त आभाळ आलं होतं. आणि ही आमच्या बटेदारांनी केलेली सरकी होती. जेव्हा पण मी बागामध्ये जाते लगेच कुकी माझ्या मागे मागेच फिरत असतो. सो हे नारळाचे झाड वगैरे इतकं छान आलेलं आहे, पण ह्याला मेहनत पण तेवढीच करावं लागते. हे जे झाडं नाही म्हणत आम्ही पाचशे साडेपाचशे लावलेले आहेत. हे ड्रॅगन फ्रूटचं झाड आहे. <clears throat> आणि मुगाला छान अशा कवळ्या शेंगा आल्या होत्या. कवळ्या शेंगा खाण्यातच मज्जा असते आणि त्या गोड लागतात, त्याच्यामुळे कवळ्या शेंगा छान लागतात. आणि ही जी विहीर आहे ह्याच्यावरती तुम्ही पाहू शकता चिमण्यांनी सुंदर असे घरटे केले होते. आता कदाचित तुम्हाला घरटं दिसलं नसेल, मी थोडं झूम करून दाखवते. सो घरी आल्यानंतर शेळीचं दूध काढलं, अर्धा लिटर दूध निघलं होतं. मला बनवायचे ते रसगुल्ले, पण मला एवढे काही जमले नाही, तरी पण मी ट्राय केलेलं आहे. शिळीच्या दुधाचे काही एवढे छान लागत नाहीत आणि तुम्हाला येत असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता, पण मला काही जमले नाही, एकदम घाण झाले होते, तरी पण खावं लागलं कारण की वेस्ट तर नाही करू शकत. खूप कसे तरी झाले ते तरी मी खाल्ले. त्याच्यानंतर रसगुल्ले वगैरे खाऊन झाल्यानंतर मला करायचं होतं दुपारचं जेवण. आणि दुपारच्या जेवणामध्ये होती गवाराची शेंगाची भाजी, भाकरी आणि कारलं. मग जेवण वगैरे झालं, मस्त छान जेवण केलं. जेवण झाल्यानंतर तुम्ही पाहू शकतात मम्मी ना हे घर वगैरे सगळं आवरत होती. तिने इथं सगळा पसारा काढला होता, कारण दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी होता भावाचा उपवास आणि भावाचा उपवास पण होता आणि सोमवार पण होता. सो इथं मी आंघोळीच्या अगोदर घर वगैरे छान असं सारवलं होतं. ह्या धान्यामुळे आमच्या घरामध्ये जागासुद्धा पुरत नाही आहे. मस्त मम्मीने डबे सगळे छान असे क्लीन केले होते आणि डबे छान पुसल्यानंतर मम्मीने सगळं घर वगैरे आवरलं आणि देवाची पूजा करायची होती तर तिने हा कागद चिटकवला होता, जो हा चिटकावा लागतो, म्हणजे नागपंचमी ज्यावेळेस येते त्यावेळेस हा कागद चिटकावाच लागतो. मी मम्मी आवरून दोघीजणी गेलो शेतामध्ये, कारण तिथं आम्हाला बेलाच्या झाडाखाली पूजा करायची होती आणि नागाचं वारूळ नसल्यामुळे आता म्हणजे शेतामध्ये राहूनसुद्धा नागाचं वारूळ भेटणं खूप मुश्किल आहे. तर आम्ही ही जी पूजा आहे मस्त बेलाखाली केली आणि बेलाच्या झाडामध्येच आम्ही हे पपईचे सुद्धा रोपं टाकले होते, ते सुद्धा खूप छान आले होते. आणि पपईचे रोपं ज्यावेळेस मोठे होतील त्यावेळेस आम्ही ते नेऊन लावतो. सो इथं मस्त मम्मीनी पाच काड्या लावून त्याला दोऱ्यानी काय केलं ते गुंडळून घेतलं सगळं आणि मस्त इथं छान पूजा झालेली आहे. नाही म्हणलं तर ही पूजा माझ्या काही डोक्यात बसत नाही, नेमकं हे काय असतं. तर इथं मम्मी जे जे करत होती ते मी फक्त इथं शूट केलेलं आहे. आणि हा प्लीज तुम्ही नवीन असाल ना तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला वाटलं माझे चार हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतील, पण ते झालेले नाही आहे. तर मागच आज दोन तीन महिन्याअगोदर मी पोस्ट केली होती की तुमच्यामुळं माझे चार हजार कंप्लीट होत आहे सबस्क्रायबर, पण ते झाले नाही. प्लीज मग व्हिडिओ बनवायला खूप मेहनत करावी लागते, पण तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करत नाही, तर प्लीज सबस्क्राईब करीत जा, लाईक करीत जा, शेअर करीत जा आणि एक छान कमेंटसुद्धा करीत जा. सो इथं पूजा झालेली आहे. मम्मीने इथं हळद कुंकू वगैरे इथं लावलं होतं ह्याला बेलाच्या झाडाला. बेलाचं झाड एक खूप छान असतं आपल्या दारामध्ये, पण आम्ही दारामध्ये सुद्धा आहे आणि इकडं सुद्धा आणून लावलेलं आहे शेतामध्ये. सो त्याच्यानंतर पूजा वगैरे झाली, आम्ही गेलो घरी, कारण आबाळ पण खूप आलेलं होतं. आणि घरी गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता तेवढं वारं ते चालू होतं, म्हणजे काय करावं काही सुचत नव्हतं. सो इथं आमची मनी मॅम मस्त छान धिंगाणा घालत होती आणि तुम्ही पाहू शकता मी काढली होती हातावर छान अशी मेहंदी, म्हणजे मागून खूप छान वाट दिसत होती पण पुढून खूप घाण आली होती, पण तरी मी राहून दिली, मला मेहंदी एवढं जमत नाही. तुम्ही म्हणत असाल मी कुठं चाललेले आहे मास्क लावून, तर झालं असं की जिथं आम्ही मोटरीची फ्यूज टाकतो तिथं मरून पडला होता एवढा मोठा उंदीर, तोच बाजूला काढायचा होता, कारण आमचं तिथं सारखं जाणं येणं असतं, तर त्या वासामुळे आम्हाला दुखणं आलं असतं. तर त्या उंदराला उचलून फेकून दिलं. आणि मला आता हे कामं करत करत अशी सगळी ह्याची सवय लागलेली आहे. मी उंदीर काय मागं एक मी आमच्या घरामागं धामीन मरून पडली होती, तीसुद्धा मीच काढली होती. सो त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता ह्या झाडाची मला कटाई करायची होती. झालं असं कात्री खराब झालेली होती आणि माझा भाऊ एवढा खुडील आहे, त्याला माहिती होतं मी तो व्हिडिओ शूट करत आहे, तरी पण तो मोटरसायकलची लाईट फोनमध्ये ऑन ऑन ऑफ करत होता.
मग त्याच्यानंतर झाडाची जेवढी झाली तेवढी कटाई केली आणि मग नागपंचमीसुद्धा जवळ आली होती. सो मी इथं कढीपत्ता आणला. कढीपत्ता आणल्यानंतर जे मम्मीने मला मसाला दिला होता तो मिक्सरमधून काढला आणि मिक्सरमधून काढल्यानंतर इथं मी पुरणाची जी डाळ आहे ती गरम गरम दळलेली होती, कारण आमच्याजवळ पुरणाचं भांडं नसल्यामुळे ही जी डाळ आहे ही आम्हाला अशीच दळावं लागली. मस्त छान अशी तांब्यानी सगळी दळून घेतली. तुम्ही कशाने पुरण हे करतात मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण जेवढं पुरण बारीक होईल तेवढी पोळीसुद्धा खूप छान लागते. आणि मी हे जे पुरण आहे गरम गरमच दळलं आहे. सो मी नागपंचमीसाठी लुक क्रिएट केला होता. मला सांगा की तुम्हाला माझा नागपंचमीचा लुक कसा वाटला आहे. सो पूर्ण लुक दाखवते, सो तुम्ही पाहू शकतात. मग त्याच्यानंतर लुक वगैरे झाल्यानंतर मी सगळे मेकअप वगैरे काढून ठेवलं. माझ्या डोळ्याचं सगळं काजळ वगळलं होतं. जेवण केलं. जेवण झाल्यानंतर मस्त शेतामध्ये जाऊन बसलो झोपडीमध्ये. सो आता व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. माझ्याकडून काही चुकत असेल तर माफ करा. खूप दिवसानंतर मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, कारण टाईम भेट भेटतच नाही. व्हिडिओ कोणता टाकाव, कसा टाकाव, आणि जास्त तर व्हिडिओला व्ह्यूजसुद्धा येत नाही. म्हणजे तीन हजार सबस्क्रायबरचा काहीच फायदा होत नाही. फक्त म्हणायला तीन हजार आहेत, पण लाईक कुणी करत नाही ना, शेअर सबस्क्रायबर कुणीच असं करत नाही. फक्त म्हणायला तीन हजार सबस्क्रायबर्स आहेत. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.